संघर्ष करायला पाहिजे ना सगळ्यांनी एकजुटीने, एकमुखानं ही वज्रमुठ आवळली पाहिजे. सर्व पक्ष, संघटना, जात, धर्म बाजूला ठेवा. ही खऱ्या अर्थानं लढाई व्यक्तीच्या विरोधातली आपली लढाई नाही. सर्वसामान्यांचं या ठिकाणी जशा पद्धतीनं शोषण होतंय त्या शोषण मुक्तीसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि त्याच भूमिकेतून आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणखी एक सांगतो, तो प्रत्येक अधिकारी आपलं कुणाचं काम करत नाही. आता कुणाचे अनुभव काय असतील मला माहित नाही, त्याच्यावर वजन ठेवल्याशिवाय तो काम करत नाही. रस्ता रस्त्याची केस असेल, आपल्या बांधाचा विषय असेल, विभाजन गट विभाजन असेल, त्याचबरोबर काय वारसाची नावं लावायची असतील, फोन आल्याशिवाय तो काम करत नाही. सेतूला हजार रुपये घेतात, तुम्हाला तात्काळ जर नक्कल द्यायचं असेल तर हजार रुपये घेतात. तीच भूमी अभिलेख मध्ये ही व्यवस्था आहे. पण दाद कुणाकडे मागणार आहे आपण? तर मुद्द्यातच बोलायचं आहे मला, मुद्द्यातच बोलायचं आहे, हेच सांगायचं आहे मला. आता जर आपलं अपर तहसील कार्यालय तिथं गेलं चार मंडलाचं, आपल्या गावागावात शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये भावाभावामध्ये वाद लावल्याशिवाय राहणार नाही. रस्त्याचा वाद, बांधाचा वाद ही व्यवस्था तयार करणार आहे आणि सगळ्याला गुलाम केल्याशिवाय ही व्यवस्था थांबणार नाही. म्हणून वेळीच आपण हे अप्पर तहसील कार्यालय रक्ताचं पाठ वाहिले तरी चालतील, पण रद्द झाल्याशिवाय आपण माघार घ्यायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचा विषय सांगतो, जे निबंधक कार्यालय गेलंय, उपनिबंधक कार्यालय, ते जास्त काळ थांबत नाही, थांबणार नाही. दिवसात एखादा दुसरा दस्त नोंदवला जातो. नियमानं किती व्हायला पाहिजे वर्षात? आठ हजार असं काय मला माहित नाही, साडेसहा हजार. आतापर्यंत चौतीस दस्त नोंदवले, ते सुद्धा रद्द केले. आणि यशवंत माने सांगितले तुम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या ग्रामपंचायतीने या संदर्भात एक ठराव घ्यावेत. आठ दिवसात आम्ही खवणीची ग्रामसभा लावलेली आहे, तिथे देखील आम्ही ह्या अपर तहसीलला आम्ही विरोध करतोय. आपणही तशाच पद्धतीने काम करावं अशी एक विनंती आहे आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि जास्त असून बी कमी होत आहे. खऱ्या अर्थानं या एक्केचाळीस गावात, त्रेचाळीस गावातली गावात बाधित झाली शंभर टक्के, पण त्यासोबत सगळ्यात जास्त बाधित कोण झाला असेल तर राहिलेले पाच मंडळ झाले लक्षात.
कारण येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेस तालुका वाईज निधी डिस्ट्रीब्यूट होईल, त्याच्यामध्ये दुष्काळ निधी असेल, काही असेल, कामं असतील, पंचवीस पंधरा असतील, ग्रामपंचायत निधी वाटप असेल, यामध्ये निम्म निम्म डिवायजन होणार आहे. डिवायजन होत असताना तीस टक्के लोकांना निम्म जाणार आणि सत्तर टक्के लोकांना आपल्याला निम्म येणार आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ह्या सुद्धा पलीकडल्या पाच मंडळांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. या त्रेचाळीस गावांचा बी त्यानुसार झालंच आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्र, आपण सर्वजण आलात याचा अभिमान आहे. पण हे लक्षात घ्या, विनाशकाली विपरीत बुद्धी, त्यांना विनाशकाली विपरीत बुद्धी सुचलेली आहे मित्रांनो. आणि ह्या माध्यमातून त्यांचा जो आजपर्यंत जो अत्याचार चालू आहे तो आपल्याला थांबवता येणार आहे. दोन हजार पाच पर्यंत, आता विकीदादा बोलले, दोन हजार पाच पर्यंत त्यांनी डायरेक्ट गुन्हेगारी करत होते. दोन हजार पाच नंतर त्यांनी आता एक वेगळा पायंडा काढला आहे, तो म्हणजे कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हेगारीच्या प्रवृत्तीने राजकारण करायचं काढलेलं आहे. आता त्यांना कुणाला मारावं लागणार नाही, कुणावर हात उचलावा लागणार नाही. त्यांना राजकारणाच्या दृष्टिकोन, तहसीलचा विषय म्हणजे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसाचा विषय असतो. तिथं काहीतरी अडकलं त्याच्यात तो हेलपट घालून घालून आत्महत्या करतो. तर ह्या बाकीच्या लोकांना, विरोधकांना त्यांना आता आत्मकन्या आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं आहे. हा त्यांचा ऍक्च्युली याला पॉलिटिकल त्यांनी मर्डर करण्याचा दृष्टिकोन ठेवून त्यांनी केलेला आहे. यात आता सांगितल्याप्रमाणे मेंबरनी सांगितलं की वेगवेगळे आंदोलन करायचं नाही, सगळ्यांना आपल्याला मिळून एक आंदोलन करावं लागेल. आजपर्यंत आजपर्यंत अजून एकच मुद्दा म्हणतो, आजपर्यंत जसं इंग्रजांनी डिवाइड अँड रूल केलं तसं आपल्याला त्यांनी डिवाइड अँड रूल केलेलं आहे. याच्या पुन्हा आपण डिवाइड व्हायचं नाही, एवढंच बोलतो मी, थांबतो.
आता जोडे मारो आंदोलन चालू आहे.
हो अण्णा, लोक चालले ती निवेदन द्यायला, चला लवकर, चला सगळे पुढे.
आणखीन मारा. सगळ्यांनी आता तहसील ऑफिस कडे जायचं निवेदन द्यायला सगळ्यांनी.